हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. कसे आहात तुम्ही? मी आशा करते की तुम्ही बरेच असाल. तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायची म्हणजे मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, श्री पडून आलाय शाळेतून येताना, त्याच्या हाताला पायाला वगैरे लागलेला आहे म्हणून तुम्हाला दाखवलं. आणि काल रात्री आम्ही त्याला दवाखान्याला नेलतं, पण दवाखाना काही चालू नव्हतं, कारण थोडा वेळ झालता आम्हाला जायला दवाखान्याला. दवाखाना बंद झालं होतं, मेडिकल चालू होतं. तिथलं आम्ही गोळ्या औषध वगैरे घेऊन आलं, तरी पण लावलं, सकाळी लावून बघितलं, सकाळीपर्यंत म्हणजे सकाळीपासून आतापर्यंत लावून बघितलं. हो का, हा गोळ्या वगैरे आणलं त्याच्या, म्हणजे असं ठणकी वगैरे कमी व्हावं हा मला आणलं मेडिकलमधनं. हो का, तरी पण त्याचा हाताचं काही पण फरक नाही बरं का. त्यांना पडल्यावर आम्ही घरातच ड्रेसिंग केलं होतं, आमच्यापाशी एमर्जन्सी औषध होतं ड्रेसिंगचं, म्हणून घरात लावलं. संध्याकाळ काल काल सकाळी पडला, सकाळी पडल्यावर हा ड्रेसिंग केलं आम्ही एमर्जन्सीमध्ये. आणि संध्याकाळी काल संध्याकाळी त्याला दवाखान्याला नेलं, हा ट्यूब वगैरे आणलं, दवाखाना बंद होतं मेडिकल मधलं मेडिकलमधलं. आणि हो का, तेवढं झालं तरी पण हा पोरगा गप्प बसत नाही बरं का, फक्त धिंगाणा घालतो, उडी हान माकडावानी माकडावानी फक्त उडी हाणणे, टना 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 टना. तर आम्हाला व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे मुद्दा, मेन मुद्दा सांगणं विसरलं मी. दवाखान्याला जायचं होतं आम्हाला, म्हणून व्हिडिओ काढत आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. हो का, ह्याचा हात तुम्हाला हात पण दाखवते वाटल्यास. हे तसं दाखव रे. हो का, कसं झालंय हात, ते पाणी गळत आहे बरं का, हाताला लागलेलं. आत्ता पाणी लावून कापसाने पुसून काढलं मी ह्याच्यावरचं सगळं, म्हणजे असं पाणी गळत होतं आणि असं पुवा आल्यासारखं वाटत होतं आणि पायाला वगैरे लागलं आहे बरं का. हा का, इकडं ह्या पायाला नाही लागलं जास्त, पण ह्या पायाला इथं लागलं जास्त, म्हणून आम्ही आता दवाखान्याला नाईलाज आहे, दवाखान्याला तर जावं लागतं. पोरांचा सवाल आहे, मोठ्यांचा असेल तर त्याला काय होतंय म्हणून सोडायला काय वाटत नव्हतं. मुलांचं लेकरांचं म्हणल्यावर तसं म्हणजे सोडायला येत नाही, माघारपणा करता येत नाही, म्हणून आम्ही चाललो दवाखान्याला. तर तुम्हाला दाखवते बरं का, त्यांना म्हणजे दवाखान्यामध्ये काय सांगतात काय माहिती. तर चला जाऊया. तर चला, ह्याला दम पडत नाही बघा, तेवढं लागलं पायाला हाताला तरी पण तसंच करतो. तर चला चप्पल वगैरे घालते मी. जानुश्री बघा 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 बघा. तर चला पुढं पोरं तर गेले, हो का, तिथं पुढं गेले बघा पळत पळत जानू आणि श्री.
<laughs> चल तर बघा आम्ही चाललो दवाखान्याला. कसं करताय जानू, श्रीला सोडून पळाले म्हणून श्री चिडला बघा कसं करताय तोंड वगैरे.
दुकाना पुढे थांब, तुम्हाला दोघाला देतो.
<laughs> ए ओढ बडा. बघा श्री पडलेलं सर्वजण मला कांड सांगत आहे, असं पडला तसं पडला म्हणून. सांगितल्यावर ऐकत नाही व, पडूनच पडतय, पळता पळतय, फक्त पळतोय फक्त पळतोय. चल रे पुढं चल. फक्त पळणे पळणे, उडी हणणे, फक्त उडी हणणे. ह्याचा कांड सांगितलेलं थोडं पण ऐकत नाही ह्याना. हा आहे दवाखाना बघा, दवाखान्यामध्ये आले बघा आम्ही. हम्म
बस.
गप्पच बसत नाही हो, काय करायचं लेकरांना.
वय किती?
हो ना.
नाव सांग बेटा. मलकारी.
मलकारी शिवानंद पुजारी सांग की. हो
सकाळ संध्याकाळ दोन टाइम जेवणानंतर.
बर
औषध तीन टाइम झाला. फेस क्रीम लावा.
बर.
जास्त काय असं वाटलं तर या ड्रेसिंग.
हो का, दुकानमधलं कुरकुरी पण घेतलं आता. चला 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 चला. थांब ए, भांडू नको, थांब. दरवाजा काढण्यासाठी फोडत्यात नुसता, येड्यावानी करत्यात. काडकी रे कोंडी, ती जानू आत गेली ना, मग काडकी ती रडत नाही का? हा काढ. चला झालं बघा दवाखाना. जानूला ताण लागली दवाखान्याला जाऊन आल्यावर. हो का, दवाखान्याला जाऊन येताना कुरकुरे घेतलं बघा. खाऊ नका म्हटलं तरी खाताय, येड्यावानी करताय. काय देत नाही मी फाडून, नको. हो का, हे खालचं आणलेलं आहे बघा. आणि आजचा हे एक औषध दिलं त्याला, हा एक गोळी. हम्म बघा ड्रेसिंग वगैरे काय केलं नाही बरं का, तसंच सोडले. ते वाळायचं, जखम वाळायचं गोळी दिल्यात. हे मी विचारलं त्यांना, हा गोळ्याने जखम वाळते म्हणून सांगितलं. तर चला बाय, इथंच एंड करू व्हिडिओ. बाय.